नमस्कार रसिक मित्रांनो, महाराष्ट्राच्या अस्मितेचा अहंकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या उद्धाराचं प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आज आपण देशामध्ये आज जे सुरक्षित वातावरणात जगतोय, या सुरक्षित वातावरणाचे उद्गाते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचं दूरदृष्टी, रयतेविषयीचं प्रेम आणि अनेक गोष्टी ज्याचा जगामध्ये अभ्यास केला जातो. जगामध्ये शिवराय छत्रपती शिवाजी महाराज हे उत्तम प्रशासक म्हणून, धोरणी राज्यकर्ते म्हणून, जाणते राजे म्हणून जगप्रसिद्ध आहे. आणि त्यांचा जो राज्यकारभार होता, त्यांनी ज्या लढाया लढल्या, त्यांनी गनिमी काव्याने जी काही युद्ध जिंकली, त्याचा साऱ्या जगामध्ये अभ्यास केला जातो. छत्रपती शिवराय म्हटलं की आपल्या अंगामध्ये जे चैतन्य उसळून येतं ते चैतन्य म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं प्रतीक. आणि अशाच आपला स्वाभिमानाचे प्रतीक असलेले छत्रपती शिवाजी महाराजांवर केलेली ही कविता सन दोन हजार चारमध्ये, इसवी सन दोन हजार चारमध्ये केलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे शिवनेरीवर सूर्य उगवला. शिवनेरीवर सूर्य उगवला, सरली एक भयान रात. शिवनेरीवर सूर्य सूर्य उगवला, सरली एक भयान रात. सह्याद्रीच्या कड्या कपारी घुमू लागले पुन्हा निनाद. शिवनेरीवर सूर्य उगवला, सरली एक भयान रात. सह्याद्रीच्या कड्या कपारी घुमू लागले पुन्हा निनाद. लाचारीच्या तोडून बेड्या, लाचारीच्या तोडून बेड्या, बांधले स्वराज्याचे कंकण. लाचारीच्या तोडून बेड्या, बांधले स्वराज्याचे कंकण. स्वातंत्र्यास्तव नरवीरांनी, स्वातंत्र्यास्तव नरवीरांनी रक्ताने सिंचले सिंचले समरांगण. लाचारीच्या तोडून बेड्या, बांधले स्वराज्याचे कंकण. स्वातंत्र्यास्तव नरवीरांनी रक्ताने सिंचले समरांगण. जिजाऊंच्या स्वप्नामधले, जिजाऊंच्या स्वप्नामधले राज्य प्रकटले धरणीवरती. जिजाऊंच्या स्वप्नामधले राज्य प्रकटले धरणीवरती. नरवीरांच्या त्यागामधून इथेच पेटल्या क्रांती ज्योती. जिजाऊंच्या स्वप्नामधले राज्य प्रकटले धरणीवरती. नरवीरांच्या त्यागामधून इथेच पेटल्या क्रांती क्रांती ज्योती. रायगडाचे भाग्य उजळले, रायगडाचे भाग्य उजळले, मर्द मावळे पुलकित झाले. रायगडाचे भाग्य उजळले, मर्द मावळे पुलकित झाले. छत्रपती हो शिवबा झाले, छत्रपती हो शिवबा झाले, मायभूमीचे पांग फेडले. छत्रपती हो शिवबा झाले, मायभूमीचे पांग फेडले. शिवनेरीवर सूर्य उगवला, सरली एक भयान रात. शिवनेरीवर सूर्य उगवला, सरली एक भयान रात. सह्याद्रीच्या कड्या कपारी घुमू लागले पुन्हा निनाद. सह्याद्रीच्या कड्या कपारी घुमू लागले पुन्हा निनाद. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.